नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. आपल्या नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आता अधिकृतरित्या जाहीर झाला आहे. होय, या योजनेतून मिळणारी दोन हजार रुपयांची मदत थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या पाटील सर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवीन अपडेट. नुकत्याच घेतलेल्या पत्रकार परिषदेत राज्य सरकारने हा महत्त्वाचा निर्णय अधिकृतपणे घोषित केला आहे. सातवा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणून बांधवांनो, आता तुम्हाला कुठेही पळापळ करण्याची गरज नाही. हे पैसे थेट तुमच्या खात्यात दिसतील. पात्रता: तुमचं नाव पात्रता यादीत असणं आवश्यक आहे. तुमचं बँक खाते आठ अधिकृत बँकांपैकी एखाद्यात असावं. तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलेलं असणं गरजेचं आहे. जर या सर्व अटी पूर्ण असतील तर दोन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. बँकांची यादी: State Bank of India, Bank of Maharashtra, Bank of India, H D F C Bank, जिल्हा मध्यवर्ती bank, Kotak Mahindra Bank, Indian Bank, Bank of Baroda. हे हप्ता फक्त ठराविक चौदा जिल्ह्यांमध्ये वितरित केला जाणार आहे. हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, जालना, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, नांदेड, बीड, उस्मानाबाद, परभणी, लातूर. जर तुमचं गाव किंवा जिल्हा यामध्ये असेल आणि तुमचं बँक खाते योग्य बँकेत असेल तर नक्की समजा की दोन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. एक, एका घरातील फक्त एका व्यक्तीला हप्ता मिळेल. दोन, अफवाहांवर विश्वास करू नका, फक्त अधिकृत माहितीवर अवलंबा. तीन, आवश्यक कागदपत्र जसे की K Y C, bank passbook, Aadhaar card link पूर्ण असणे आवश्यक आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषीमंत्री दत्तात्रय भाऊ भरणे आणि अर्थमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत बैठक घेऊन हा निर्णय अधिकृत केला गेला आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना अतिशय महत्त्वाची आर्थिक मदत मिळणार आहे. बांधवांनो, तुमच्या खात्यात पैसे जमा झाले की कृपया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनाही महत्त्वाची माहिती मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.